आम्ही आता घरी चाललोय.
काजू पनीर आलेला आहे गाईज. तर इथं मध्ये परत ते पराठा आले, पराठा.
तुम्हाला आवाजावरून समजत असेल किती जोर.
जस्ट आमचे. Hi guys, good morning. आम्ही आज चाललोय घरी.
आम्ही आता घरी चाललोय. बॅगी भरत घेतल्या. कुठे चालल्या?
दुबई.
दुबईला गाडी?
मग गाडी घेऊन जायचं.
आता गाईज, आम्ही हॉटेल बघत आहोत चहा पियाला.
आणि हिचा बड्डे आहे आणि जाम खुश आहे. आणि बड्डे हे पण पूर्ण नाही दिसत. गाईज, आता आम्ही आलोय नाश्ता करायला. काय खाल्लं?
कांदे भजी प्लेट आणि आलू का पराठा. कांदे भजी प्लेट आणि आलू का पराठा.
मग कॉफी चांगले.
आणि त्याच्यासोबत एक भेल.
तुम्हाला आवाजावरून समजत असेल किती जोरान पाऊस आले. एवढा जोरान आले का आम्ही तिथं बसलेलो, तिथं पण अख्खा टेबलवरती पाणी आलं. खूपच जोरात पाणी आले. आम्ही इथं थालीपीठ, सॉरी, बटाटा काय, बटाटा पराठा खायला बसल्या, पण ना यांचा निव्वळ टाइमपास चालले या दोन बायांचा. एक बनवायला अर्धा तास लावला, आता पाच सांगले, बघू किती टाइम लागतोय ना. हे सगळे वेटिंगवरती आहेत. कितना भी खाए, भूखे ही रहते. पाऊस आले पण सगळा ओला ओला.
पाऊस बघा बाबा बाबा.
पराठा आले, पराठा. केचप नाही दिला.
केचप संपला.
संपला केचप.
त्याला कॉफी कशी आहे? साखर नाही टाकली. साखर नाही टाकली?
मला बरोबर लागतं.
तुम्हाला तर काही बी पटतं. सगळंच पटतं बघ. नाही कुठं कुठं. वाव गाईस, कुठे गेला धबधबा? त्यावर पान नव्हता पण तो कुठे गेला? जास्त दिसत नाही मोबाईल मध्ये.
थांबाला डायव्हर्शन आहे मस्त. थांबा ना, थांबा थांबा. ते बघ.
ते कुठं पण.
मला माहिती आहे म्हणून.
गाईज, यांना ना मग दिसलं जाता जाता.
हे बघ इथे मका, हे बघ.
खुशम्मा खुशम्मा हो गए. ए मग इथे घ्या अर्धा घाल.
गाईज, तर आता आम्हाला मके दिसलेले आहेत आणि आम्ही गाडी थांबून आता मके खायला आलेलो आहोत. हे बघा मके. काय खायला आलेस तू? तुझी लास्टची इच्छा पूर्ण झाली ना? नाही झाली?
किती लहान?
भाई मक्का घुस रहा है तो नींबू तो रखेगा ही ना. देखना जरूरी थोड़ी नहीं, खाना जरूरी है कि नहीं?
भांडा भांडा दोघी पण.
काय
गाडी उभा आहे ना.
गाईज, तर इथं मके करत घेतलेले आहेत. अय खुशम्मा हो. उठून बघ बरं.
दुसरा vlog चालू आहे.
मग खुशम्मा बोलल्यावर काय आहे?
चलो भुट्टा लो भुट्टा, मसाला मार के, नींबू मार के, नमक मार के. 30 रुपये.
त्या नाही विचारता तुम्हाला, नाही तुमच्या.
चलो भुट्टा. भुट्टा लो भुट्टा लो भुट्टा.
गाईज, आता आम्ही चाललोय मका खायला.
3 दिवस झाले आम्हाला मके नाही भेटले कुठे.
कुठेच नाही मका.
आज इथे भेटलेत आणि समोर एक धबधबा आहे. पहिले इथून मका घेतो.
मग आम्ही धबधब्यावर धबधब्यावर जाणार.
तुम्हाला दाखवतो आम्ही.
बघला, मी तरी बोललोय मी खातील. घे गं.
आम्ही खात खात चाललेलो आहोत धबधब्यावर. गरम गरम मका खात खात चाललो आम्ही. इथे एक धबधबा आहे, पर्यटन स्थळ. मस्ती वगैरे नाही करणार, पण असं बघायला चाललो.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
गाईज, आता आम्ही जेवण करायला आलोय. बघू काय आहे जेवायला, नॉन व्हेज का व्हेज? तुम्ही काय खाणार, व्हेज का नॉन व्हेज? व्हेज. वाव, हॉटेल तर भारी आहे. करवाली बेइज्जती. जस्ट आमचे पापलेट आणि या काय आहे काय माहीत, ते आलेलं आहे
आपल्या इथे खालता का मेट्रो कुठं आपण इथं गेलतो मेट्रोला खालती का बिर्याणी मी तेव्हा चालू गेलता सोमवार मंगळवार गुरुवार सोडला मी.
ना. अजून यांची व्हेज यायची बाकी आहे. त्यांचा उपवासाचा विषय चालले. यांना सगळे उपवास असतात आणि यांना एक पण उपवास नसतो. हे बघा पापलेट.
बघा टाकलं ते
आणि या काय आहे?
बोंबील फ्राय.
बोंबील. बोंबील आणि पापलेट आले.
अरे तिथं आपण गुरुवार झाला वाटतं तो.
गाईज, आमची पनीर चिल्ली आणि भाकर आलेली आहे.
पनीर काजू मसाला
आम्हाला वाढून द्या, वाढून द्या.
वाडा आणि किती
चार चार.
लाईनशी लाटला मला.
का काय दोनो का तिला द्या, तिला द्या आधी.
ती खाईल का? तर चिकन खा ना तू.
हो, तिकडं बघ ना तुझा ना, तिकडं पापलेट, इकडं काय लक्ष तुझा?
मला नाही पटत. तुला पाहिजे
काजू पनीर आलेला आहे.
तुझा ताटच दे. मला पप्पाला कोणची भाजी कोणची तरी
मोठी हिरोईन.
हे घे ना पनीर चिल्लीचा पीस आहे बाबाला, म्हणजे तुझ्या भांगरी नाही होणार.
ऐका का, कसं आहे जेवण? काय बोलू आता? कसं आहे जेवण?
मस्त आहे, मस्त आहे.
अरे मला भाजी बिजी पाहिजे का? नाही.
नाही का?
तुला उपवास आहे का?
उपवास आहे.
धनूला खुशाल उपास नाही सोमवार. हो, ब्लॉग मध्ये
तुझ्या जास्त होता.
मी आपल्याला एक ग्लास सांगा.
गाईज, हलकट मग बघा यांचा.
आई, आम्हाला दोघं नाही, त्यांच्या दोघांचे घेतले.
पपना पपना नाही.
बाई, तिकडे बघा कसं डेंजर काम झाले. स्टिकचे या दाखव ना.
गाईज, आम्ही नाश्ता करीत होतो.
गाईज, बघा कसं प्लास्टिकचं आहे.
आवळा आणायला गेलो.
बघाच ना कितीला किती घेतात.
आवळा घ्यायला आलेली आहे त्यावी.
मावशी, गरीब माणसांना असं फसवायचं नाही. 150 रुपये. फसवला, फसवला, मला फसवला. हो, तुलाच फसवला. एवढे नाही खाणार.
कॅमेरामध्ये बघा कसं पिचकतील. इकडे गप्पा गोष्टी चालू आहे. कसं लागतं?
बघा किती घेतले.
चहा प्यायला बोलवतो पप्पा.
हे काय काजू सारखं दिसतं.
माणसाने बघून.
माणसाने काय कमी दे.
हे हलकट, हलकट.
माझ्या बायकोला काय पण नको बोलू.
हा.
काय बोलली माझ्या बायकोला?
हलकट.
जो का धनू पाहिजे आपल्याला.
कशी बोला?
जाऊन दे, चल, जेल तर जेल. गणपती बाप्पा. न तो नाही व्हायचं लगे काय. ए, तुला यायचं या, आम्हाला बंद चालून दे. नुसती डावाचा पेर करतात. धनू, तू आमच्या काही गणपती ना.
कशी बोला मग?
हा?
काय बोला मग?
हो ना, ते एकदम नाही रे, बार बार नाही मजा आता.
तुमच्या घरात. ते बोला ना परत.
कुठं आपले